गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा सेकंदात वर्ग काढू, म्हणजेच वेगात वर्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याची ट्रिक समजावून घेणार आहोत. आजची ट्रिक ही सगळ्यात महत्वाची असणार आहे. ठीक आहे, आजची ट्रिक किंवा सूत्र हा तिसरा भाग असू शकतो किंवा एकत्र केलेला असेल तर पहिला भाग असेल. ठीक आहे, हे का म्हटलं मी, तुम्ही जर पहिले दोन भाग बघितले नसतील तर ते बघा, किंवा तुम्ही एकत्रित मोठा भाग बघत असाल तरी काय हरकत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही ट्रिक्स भेटतील. ठीक आहे, या भागात आपण सुरुवातीच्या भागामध्ये एकक स्थानी शून्य असलेल्या अंकाचा वर्ग आपण काढला. ठीक आहे, एकक स्थानी शून्य असलेला अंक म्हणजे कसा, चाळीसचा वर्ग, पन्नासचा वर्ग असे काढले. त्याच्यानंतर दुसऱ्या भागात एकक स्थानी पाच असणारा वर्ग आपण काढला, एकक स्थानी पाच असणारा. ठीक आहे, म्हणजे कसे पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट यांचे वर्ग आपण काढण्याच्या ट्रिक समजून घेतल्या. आता आपण कॉमनली कोणत्याही अंकाची ट्रिक समजून घेणार आहोत. कोणत्याही अंकाचा जो वर्ग काढायचा त्याची ट्रिक आपल्याला समजून घ्यायची. ठीक आहे, <clears throat> अगदी शांतपणे जाऊ आणि समजून घेऊ. <clears throat> सुरुवातीला तुम्हाला मी एक अंक घेतो, सव्वीस अंकाचा काढू. ठीक आहे, सव्वीस या अंकाचा वर्ग काढू. लहान अंकाचाही काढायचा आहे, पण आधी मोठ्या याची ट्रिक समजून घेऊ, कारण याच्यात दोन अंक येतो. ठीक आहे, ट्रिक मी समजून सांगणार आहे. इथून पुढचे दोन ते तीन मिनिटं सगळं बंद करा आणि नीट ऐका. बघा, सहाचा वर्ग आपल्याला माहिती आहे, चार स्टेप मध्ये करायचा आपल्याला. ओके, पहिल्याच्या दोन स्टेप होत्या. सहाचा वर्ग किती येतो, छत्तीस. ठीक आहे, त्याच्यानंतर हा दोन अंकी आलाय, जसून तसा लिहिला. शब्द ऐका, दोन अंकी आल्यामुळे जसून तसा लिहिला. पुढे दोनचा वर्ग किती येतो, चार. ठीक आहे, दोनचा वर्ग चार. ओके, मग आता ह्याच्यानंतर पुढची स्टेप, पुढची स्टेप काय आहे बघा बरं. इथं शून्य मांडायला विसरायचं नाही, बेरीज करायची असते आपल्याला, त्याच्यामुळे इथं शून्य मांडायला विसरायचं नाही. ह्या ट्रिक मधलं मर्म आहे इथं. ठीक आहे, पुढे काय करायचे माहिती का, हे दोन हे दोन घ्यायचेत इथे, त्याला गुणिले सहा घ्यायचेत आणि त्याला गुणिले हा वर्गाचा दोन घ्यायचा. ठीक आहे, यांचा गुणाकार करा. ह्यांचा गुणाकार किती, सहा दुने बारा, बारा दुने चोवीस. हा गुणाकार इथे मांडा आणि याची बेरीज करा, सहा सात सहा. हा झाला तुमचा सव्वीसचा वर्ग. सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर. हीच याची ट्रिक आहे, ही याची ट्रिक आहे. ओके, इतकी सोपी. आता आपण सत्तावीसचा वर्ग घेऊ आणि तो काढू. चला सत्तावीसचा काढू.
बघा आपल्याला आता सत्तावीसचा वर्ग काढायचा आहे. मी मुद्दाम इथं लिहून ठेवलाय तुम्हाला लक्षात येण्यासाठी. तुमच्याकडे वही आणि पेन असेल अशी अपेक्षा करतो. वहीत काढायला सुरुवात करायची. हे उदाहरण झाल्यावर काढा. ठीक आहे. बघा आता सातचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती आहे, एकोणपन्नास, तो आपण लिहिला. हा दोन अंकी आल्यामुळे जसून तसा लिहा, मुद्दा समजून घ्या. दोन अंकी आल्यामुळे लिहून टाका. दोनचा वर्ग काढा. दोनचा वर्ग किती आहे, चार. ठीक आहे. आता खालची स्टेप आपली बेरीजची असणार आहे, त्याच्यामुळे इथं शून्य द्या. दिलाय हा शून्य दिला. पुढे आता काय करायचंय, हा दोन खाली घ्या, त्याला गुणिले हा सात खाली घ्या आणि हा वरचा दोन त्याला गुणिले खाली घ्या, दोघांचा गुणाकार करा. बेसाती चौदा, चौदा दुनी अठ्ठावीस, किती आले अठ्ठावीस. ठीक आहे. हे अठ्ठावीस इथे मांडा आणि याची बेरीज करा. नऊ, आठ आणि चार बारा, एकाला हातचा, चार आणि एक पाच आणि दोन सात, सातशे एकोणतीस उत्तर आले. हे बघा इथं सातशे एकोणतीस आलेले आहे. आली ट्रिक लक्षात? काय करतोय आपण नंतरच्या स्टेपमध्ये ते लक्षात घ्यायचे. आता आणखी एक उदाहरण घेऊ आणि समजून घेऊ. चला आता तुमच्या समोर मी तेराचं उदाहरण ठेवलेलं आहे. ठीक आहे. आणि इकडे वर्ग काढून दिलाय, मुद्दाम वेळ जाऊ नये तुमचा म्हणून. बघा आता ट्रिक लक्षात घेऊ. तीनचा वर्ग किती आहे, नऊ. आता मी आधीच्या दोन ह्याच्यात सांगितलं होतं एक अंकी असेल तर काय करायचं ते नव्हतं सांगितलं, ते सांगतो. एक अंकी जर वर्गाची ही आली तर इथं शून्य द्यायला विसरू नका, नाहीतर वर्ग चुकेल. हा शून्य आणि खालचा शून्य. एकचा वर्ग किती आहे, एकच, तो लिहिला. त्याच्यानंतर इथला जो अंक आहे एक घ्या, नंतर हा तीन घ्या आणि नंतर हा वर्गाचा गुणिले दोन घ्या. ठीक आहे. यांचा गुणाकार करा. बेत्रिक सहा, तीन एक तीन, तीन दुनी सहा. ओके, किती आले सहा. ठीक आहे. आता काय करणार आपण, हा शून्य मांडला, हा सहा जसून तसा लिहिला, यांची बेरीज केली, तुमचा वर्ग आला. ओके, किती सोपी ट्रिक आहे. ठीक आहे. काय होतंय इथं ज्यावेळी एक अंकी अंक येतो वर्गात त्यावेळी शून्य द्यायचा आणि खालच्या बेरजेला शून्य देऊन बेरीज करायची. हे साधं गणित आहे. ठीक आहे. ट्रिक आवडली असेल तर आताही लाईक करा. अजून आपण किमान पाच उदाहरणं पाहणार आहोत. ठीक आहे, चल बघा आता आपल्या समोर आपण तसंच उदाहरण घेतलं आधीच. आधी थोड्या मोठ्या होत्या, नंतर छोट्या घेतल्या, त्याच्यानंतर आपण आणखी मोठ्या घेणार आहोत, काही अडचण येत नाही. दोनचा वर्ग किती येतो, चार. हा एक अंकी आल्यामुळे शून्य द्यायला विसरू नका. पुन्हा एकचा वर्ग जो आहे तो डायरेक्ट देऊन टाका. तिकडे लक्ष द्या, वर्ग किती आहे बाराचा एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, चला आता आपल्याला हे द्यायचे आणि बेरीज करायचे असल्यामुळे शून्य मांडायचे. एक अंकीमध्ये हे शून्य लक्षात ठेवायचे. आता इथं परत एक गुणिले दोन गुणिले वरचा वर्गाचा दोन. ठीक आहे, यांचा गुणाकार करा. हे तीनही अंक घ्यायचे तर त्यांचा गुणाकार आहे, साधी आहे. बे एक बे, बे दुनी चार, आलाय चार, चार मांडून टाका, ज्या त्या स्थानीच मांडा. एककाचा अंक एकक खाली, दशकाचा दशक खाली. चारशे चार, चारशे चार बेरीज केली एकशे चौवेचाळीस, आले उत्तर एकशे चौवेचाळीस. ओके, चल व्हेरी गुड. आता आपण आपल्या पुढे पुढचं उदाहरण घेतलंय, चौतीसचा वर्ग काढायचा. ठीक आहे, आपण आता त्याची ट्रिक वापरून वर्ग काढू. बघा चारचा वर्ग आपल्याला माहिती आहे, आपण तो लिहिला, चारचा सोळा, दोन अंकी असल्यामुळं जसून तसा लिहा, काही अडचण नाही. त्याच्यानंतर तीनचा वर्ग आपल्याला माहिती नऊ, तो लिहिला. पहिली लाईन पूर्ण झाली. आता दुसरी, खाली बेरीज करायची असल्यामुळे चिन्ह टाकले आणि इथं शून्य दिला. ठीक आहे, आता पुढचं तीन खाली घेतला, त्याला गुणिले चार घेतला आणि वर्गाचा दोन घेतला, यांचा गुणाकार करायचा. तीन चौक बारा, बारा दुने चोवीस, किती झाले चोवीस. ठीक आहे, ओके. मग आता इथं चोवीस आले होते ना, ते चोवीस आपण इथं मांडले. आता बेरीज करू, सहा पाच, ओके, आणि नऊ दोन अकरा आले. किती आला? चौतीसचा वर्ग आलेला आहे अकराशे छप्पन्न. ठीक आहे, अशाच पद्धतीने आपण आता आणखी दोन तीन वर्ग काढून बघू. चला पुढचा वर्ग काढू, सत्तेचाळीसचा वर्ग घेऊ. ठीक आहे, सत्तेचाळीसचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. बघा आता तुम्ही माझ्या आधीही वर्ग काढू शकता, आता तुम्ही सुरुवात करा ट्रिकला. ओके, बघा सातचा वर्ग किती आहे एकोणपन्नास लिहिला. त्याच्यानंतर हे दोन अंकी असल्या आल्यामुळे काही अडचण नाही. चारचा वर्ग सोळा, पुढे बेरीज करायची असल्यामुळे अधिकचं चिन्ह मांडून घेतलं, इथं शून्य दिलेला आहे. आता अं, चार गुणिले सात गुणिले वर्गाचा दोन, हा चार इथं घेतला, सात घेतला आणि दोन घेतला, त्यांचा गुणाकार केला. किती होतात? चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि दोन किती झाले बघा पंचवीस, पंचवीस आणि हे छप्पन्न. ठीक आहे, मग हे छप्पन्न आपण इथं लिहू. आता बेरीज करा शांतपणे, नवाशी नऊ, सहा आणि चार दहा, एकाला हातचा, सहा आणि एक सात, सात आणि पाच बारा, एकाला हातचा दोन. ओके, किती आला? सत्तेचाळीसचा वर्ग आलेला आहे बावीसशे नऊ. ठीक आहे, ओके. चला पुढचं उदाहरण घेऊ. पुढचं उदाहरण आपल्याला घ्यायचंय एकोणसाठचा वर्ग, थोडे अवघड उदाहरणाकडे जाऊ. एकोणसाठचा वर्ग चला करा. नऊचा वर्ग येतोय एक्क्याऐंशी लिहिला, पाचचा वर्ग पंचवीस, अधिक करायचा असल्यामुळे तुमचा हळूहळू वेग वाढेल. आता शून्य मांडा, मग आता पाच गुणिले नऊ गुणिले दोन, हा पाच इथला आहे, नऊ त्या संख्येतला आहे आणि वर्गाचा दोन, यांचा गुणाकार पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस गुणिले दोन किती झाले नव्वद. इथं नव्वद देऊन टाका, बेरीज करून टाका, एक आठ चार एक आला हातचा तीन, किती आले बघा बरं. एकोणसाठचा वर्ग एवढा येतो का? तुमच्याकडे कॅल्क्युलेटर असेल तर करून बघा. आलाय वर्ग? Okay, very good. चला आता आणखी आपण शेवटच्या टप्प्यातलं उदाहरण सोडून बघू. अं, पुढचं उदाहरण घेऊ, एकोणऐंशीचा वर्ग. ठीक आहे, चला एकोणऐंशीचा वर्ग, नऊ नवाचा वर्ग आपल्याला माहिती आहे एक्क्याऐंशी, सातचा वर्ग आहे एकोणपन्नास, बेरीज करायची असल्यामुळे आता ट्रिक थोडी वेगात होईल. हम्म शून्य द्या, इथं सात गुणिले नऊ गुणिले दोन. ओके ठीक आहे, करा, माझ्या आधी उत्तर येईल तुमचं. सात नऊ त्रेसष्ट, त्रेसष्ट ला दोन नी गुणलं, मग हे झाले तीन दोन्ही सहा आणि त्रेसष्ट समजा. ठीक आहे, हा करून बघा, त्रेसष्ट हे सहा सहा दोन्ही बारा, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस लिहून टाका. ओके, काय येतंय एक चौदा दहा आणि दोन बारा, एकाला हातचा, किती आले उत्तर? एकोणऐंशीचा वर्ग सहा हजार दोनशे एक्केचाळीस. ट्रिकने उत्तर चुकणार नाही. ओके, व्हेरी गुड. चला शेवटचं उदाहरण बघू, सत्त्याण्णवचा वर्ग काढू. सत्त्याण्णवचा वर्ग, ओके ठीक आहे. साधारणपणे आपल्याला नव्वद ते शंभर पर्यंतचेच वर्ग आहेत सगळीकडे वापरायला, त्याच्या पुढचे असतील तर नंतर बघू. ठीक आहे, बघा आता सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊ नऊचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी, बेरीज करायची आहे शून्य. पुन्हा आता नऊ गुणिले सात गुणिले दोन, नवा साती किती त्रेसष्ट, त्रेसष्ट गुणिले दोन किती आला एकशे सव्वीस. ठीक आहे, एकशे सव्वीस. ओके चला मांडा एकशे सव्वीस. हा बेरीज करा, नऊ शून्य एक आला हातचा चार आणि नऊ आले. बघा सत्त्याण्णवचा वर्ग आपण काढला. अशा प्रकारे नऊ हजार चारशे नऊ, तुम्ही अगदी नव्याण्णव पर्यंतचे वर्ग काढू शकता. आणि आपल्याला हजारचा वर्ग तर माहितीच आहे, जिथं शून्य आहे, दशक एक एकक स्थानी शून्य असलेल्या संख्येचा आपण काढला, पंच्याण्णवचा काढला. अशा प्रकारे तुम्ही एकशे पाच, एकशे दहा, एकशे वीस चे वर्ग काढू शकता. म्हणजे आपण आता तीन प्रकारच्या ट्रिक बघितल्या. ठीक आहे, तीन प्रकारच्या ट्रिक बघितल्या. तुम्हाला समजून सांगितलेल्या किंवा लक्षात आणून दिलेल्या ट्रिक जर आवडल्या असतील तर त्याला लाईक करायला विसरू नका. तीन भाग आपण घेतले, पहिला भाग होता, दुसरा होता आणि तिसरा होता. तीन भागात पहिल्या याच्यात आपण शून्य एकक स्थानी असल्याची ट्रिक घेतली, नंतर पाच एकक स्थानी असल्याची घेतली आणि नंतर सर्वच अंकांची घेतली. ठीक आहे, सर्वच अंकांची. तिन्हींचे स्वतंत्र भाग पण आहेत उपलब्ध आणि तिन्हींचा एक भाग आहे. तुम्हाला जर ट्रिक आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याच्यानंतर अशा अनेक ट्रिक्स आपण त्याच्यावर दिलेल्या आहेत चॅनलवर. स्कॉलरशिपचे क्लास आहेत, अगदी तिसरी पासून तर वरच्या वर्गापर्यंत उपयोगी पडतील असे क्लास आहेत. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.